shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 24 जुलै वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहेत वर्षातील पहिलाच gurupushyamrut योग. तसेच या दिवशी आषाढ अमावस्यासुद्धा आहेत. आपण दरवर्षी या आषाढ अमावस्येला दीप अमावस्या साजरी करत असतो, म्हणजेच सर्व दिव्यांची पूजा या दिवशी केली जाते. ज्या प्रकारे दिव्याचा लख प्रकाश असतो तसाच प्रकाश आपल्या आयुष्यात आपल्या जीवनात यावा म्हणून या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. यावर्षी या आषाढ अमावस्येला तब्बल 11 वर्षानंतर एक दुर्मिळ योगायोग निर्माण झालेला आहे, तो म्हणजे आषाढ अमावस्या आणि gurupushyamruth हा एकाच दिवशी आल्यामुळे या दिवशी राजयोग तयार झालेला आहे. आणि या योगावरती आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. पुष्य नक्षत्र हे हिंदू धर्मात अत्यंत शुभ आणि पवित्र मानले जाते. या नक्षत्राला नक्षत्रांचा राजा असे देखील म्हटले जाते आणि म्हणून या नक्षत्राची सर्व देवी देवता देखील पूजा करत असतात. या नक्षत्रावरतीच माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि या नक्षत्रावर केलेली खरेदी, गुंतवणूक, शुभकार्य हे अत्यंत फलदायी मानले जातात. गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रामध्ये असेल तर gurupushyamrut योग हा तयार होतो आणि तो खूप शुभ असतो. आणि जर आपण या पुष्य नक्षत्रावरती काही उपाय जर केले तर त्या उपायांचा सुद्धा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. उद्या gurupushyamrut योगावरती आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, धनप्राप्ती होईल, जीवनातील सर्व शत्रू नष्ट होऊन अडलेली कामे मार्गी लागतील, घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू ही गाईला खाऊ घालायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला शक्यतो सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी gurupushyamrut योगाचा प्रारंभ होणार आहे. 4:48 हा gurupushyamrut योग सुरू होणार आहे आणि म्हणून 4:30 नंतरनं तुम्ही हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
4:30 नंतर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. परंतु ज्यांना या वेळेमध्ये शक्य होणार नाही त्यांनी दिवसभरामध्ये हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. कारण बघा, या दिवशी दीप अमावस्या आहे. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि आपल्या पितरांना समर्पित असते आणि gurupushyamruth योगसुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असतो. त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये सुद्धा हा उपाय करू शकता. gurupushyamruth योग जो आहे तर तो वर्षातून दोनदा किंवा तीनदाच येत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. काही गोष्टी आपण जेव्हा करतो तर त्या पूर्ण आपल्या प्रगतीवरती परिणाम करत असतात. त्यामुळे तुम्हाला उद्या हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जर भरपूर दिवसापासून तुमचं एखादं काम अडलेलं आहे, खूप महत्त्वाचं काम आहे, तुम्ही अगदी 100% प्रयत्न करतायत, परंतु कधी कधी आपण कितीही प्रयत्न केले किंवा कितीही कष्ट केले तरी आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपलं काम जे आहे तर ते अपूर्णच राहतं. म्हणून अशी अडलेली कामे पूर्ण होण्यासाठी हा उपाय देखील खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू आहे, शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे किंवा शत्रू हा गुपित आहे, तुमच्यावरती गुप्तवार करत असेल तर असा शत्रुता नष्ट होण्यासाठी तसेच धनप्राप्तीसाठी देखील हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. पैसा हा तर प्रत्येकाला हवा असतो, परंतु या पैशासोबतच आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील वातावरण हे सुद्धा अनुकूल असणं महत्त्वाचं असतं. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी असेल तर आपल्या घरामध्ये स्वतःहून देवी लक्ष्मी ही निवास करत असते. आणि म्हणून हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही देखील नांदू लागेल. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असेल, जसं की मुलांचं लग्न होत नसेल, घराची प्रगती होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, कोणतीही गोष्ट मनासारखी घडत नसेल, तर यासारख्या सर्व अडचणीतून मार्ग निघण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटी, खडे मीठ आणि गोमूत्र टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. गोमूत्रसुद्धा गाईचंच असतं आणि गोमूत्र हे अतिशय पवित्र मानलं जातं. जेव्हा आपण गोमूत्र आंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा आपलं शरीर हे सुद्धा पवित्र होत असतं. या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या देवघरातील देवांची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. देवघर हे संपूर्णपणे स्वच्छ करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडीशी गव्हाची कणिक मळायची आहे. कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि थोडंसं तूप टाकायचं आहे आणि त्याची तुम्हाला कणिक बनवायची आहे.
यानंतर त्या कणकेचा एक गोळा तुम्हाला तयार करायचा आहे आणि त्या गोळ्यामध्ये तुम्हाला भिजवलेली थोडीशी चणा डाळ आणि एक गुळाचा खडा तुम्हाला घालायचा आहे आणि तुम्हाला त्या कणकेचा एक गोळा तयार करायचा आहे. ज्या प्रकारे आपण पुरणपोळी बनवतो त्या प्रकारे तुम्हाला कणकेच्या त्या गोळ्यामध्ये चणा डाळ आणि गूळ जे आहे तो टाकायचा आहे. फक्त चणा डाळ ही भिजवलेली असावी. 2 ते 3 तास अगोदर तुम्ही भिजवत घाला आणि यानंतर त्या कणकेच्या गोळ्यामध्ये या दोन वस्तू टाकून तुम्हाला एक गोळा तयार करायचा आहे. यानंतर काय करायचं, एक ताट घ्यायचं, ताटामध्ये हा कणकेचा गोळा ठेवायचा, हळद कुंकू घ्यायचं, थोडंसं एक ग्लास भरून किंवा एक तांब्या भरून पाणी घ्यायचं. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गाईपाशी जायचं आहे. गाईच्या पायावरती हे पाणी तुम्हाला थोडंसं टाकायचं आहे. गाईला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि यानंतर हा कणकेचा गोळा तुमच्या स्वतःच्या उजव्या हाताने तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. बघा, असं म्हटलं जातं की जेव्हा गाय आपल्या हातून एखादी वस्तू खाते आणि जेव्हा गाईचा स्पर्श हा आपल्या हाताला होतो ना, तिथेच आपलं नशीब बदलायला सुरुवात होते. हा स्पर्श जो आहे तर तो खूप शुभ मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर आपल्या उजव्या हातानेच खाऊ घाला आणि जर नसेल शक्य तर तुम्ही ताटामध्ये ठेवून तो गोळा जो आहे तर तो गाईला खाऊ घालायचा आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तुमच्या घरात ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकट आहेत, तुमच्या जीवनात ज्या काही अडचणी आहेत तर त्या तुम्हाला गाईला स्पर्श करून मनोमन व्यक्त करायच्या आहेत आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला गाईला ही एक वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. आता या दिवशी अमावस्यासुद्धा आहेत. या दिवशी आपण दिव्यांची पूजा करत असतो, परंतु या दिवशी आपल्याला एक चूक जी आहे ना ती अजिबात करायची नाही. बघा, या दिवशी आपल्या हातून ही एक चूक जर झाली तर आपलं जे नशीब आहे, आपल्या नशिबामध्ये आपण जे प्राप्त केलं आहे तर ते दुसऱ्यांच्या वाट्याला जात असते. त्यासाठी तुम्हाला या दिवशी चुकूनही पर अन्न जे आहे तर ते ग्रहण करायचं नाहीत. म्हणजे बघा, आपल्या शेजारी बरेच लोक राहतात, त्यांच्या घरी काही पदार्थ बनवला की ते आपल्या घरी आणून देत असतात, परंतु या दिवशी म्हणजेच अमावस्येला दुसऱ्यांचे घरचं अन्न किंवा दुसऱ्याने दिलेल्या वस्तू ज्या आहेत तर त्या कधीच खायच्या नसतात. इतर दिवशी तुम्ही खाऊ शकता, परंतु अमावस्येला तुम्हाला ही चूक जी आहे ना ती अजिबात करायची नाही. बरेच लोक ही चूक करतात आणि म्हणत असतात की मी कष्ट मेहनत करतो परंतु मला यश मिळत नाही किंवा माझ्या आयुष्यामध्येच का अडचणी आहेत, मी पैसा कमवतो परंतु तो माझ्याकडे टिकत का नाही. आपल्या हातून या काही छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत तर त्या होत असतात, परंतु त्या आपल्याला समजत नाही आणि आपण आपल्या नशिबाला दोष जो आहे तर तो देत बसतो. म्हणून या दिवशी तुम्हाला ही चूक जी आहे तर ती आवर्जून टाळायची आहे.
त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला चुकूनही मांसाहार करायचा नाही. बरेच जण याला गटारी अमावस्या म्हणतात. जर ही गटारी अमावस्या असेल, दीप अमावस्या असेल किंवा आषाढी अमावस्या असेल, परंतु या दिवशी मांसाहार करू नका, कारण या दिवशी गुरुवार आहे, gurupushyamruth योग सुद्धा आहेत, तसेच महाशिवरात्र सुद्धा आहेत, म्हणजेच महिन्याची शिवरात्र सुद्धा आहेत आणि म्हणून या दिवशी मांसाहार जो आहे तर तो केला जात नाही. भले तुम्हाला मांसाहार करायचा असेल तर तो आजच करून घ्या, परंतु उद्या चुकूनही घरामध्ये मांसाहार आणू नका, बनवू नका आणि कृपया तुम्ही शक्यतो सेवनसुद्धा करू नका. याचे आपल्याला आयुष्यामध्ये खूप वाईट परिणाम जे आहे ना ते भोगावे लागत असतात आणि अनेक जण या चुका ज्या आहेत तर त्या जाणून बुजून सुद्धा करत असतात. त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून ह्या दोन गोष्टी ज्या आहेत तर त्या नक्की टाळा. तसेच या दिवशी आपल्या घरामध्ये कर्पूर होमसुद्धा तुम्ही नक्की करा. बघा, घरामध्ये कर्पूर होम जर आपण केला ना त्याचे आपल्याला खूप चांगले फायदे जे आहेत तर ते बघायला मिळतात. ज्या घरामध्ये कर्पूर होम करत असेल त्यांना माहीत असेल की घरामध्ये कर्पूर होम केल्यानंतर ना काय बदल जे आहेत तर ते घडत असतात. आणि इतर दिवशी शक्य नसेल परंतु किमान अमावस्येला घरामध्ये कर्पूर होम जो आहे तर तो आवर्जून करावा. कर्पूर होम करणं शक्य नसेल तर किमान 2 कापराच्या वड्या तरी आपल्या घरामध्ये आवर्जून जाळा. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.